अहिल्यानगरला झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेतला राडा सगळ्या महाराष्ट्रानं पाहिला. मॅटवरच्या फायनलवेळी शिवराज राक्षेनं आपल्याबद्दल चुकीचा निर्णय दिल्याची तक्रार केली आणि त्यानंतर रिप्लेची मागणी मान्य न झाल्यानं पंचांशी हुज्जतही घातली. त्यानंतर किताबाच्या लढतीत महेंद्र गायकवाडनं पंचांचा निर्णय न पटल्यानं 16 सेकंद बाकी असतानाच कुस्ती सोडून दिली. शिवराजनं पंचांची कॉलर धरत त्यांना लाथ मारली, तर महेंद्रनं कुस्ती सोडल्यावर त्याच्या समर्थकांनी खुर्च्यांची मोडतोड केल्याचा आरोप झाला. या सगळ्यामुळं महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागलं. महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे या दोन्ही पैलवानांना 3 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं. पण महाराष्ट्राची शान असणाऱ्या स्पर्धेला गालबोट लागण्याची ही पहिलीच वेळ आहे का? तर नाही. मागच्या 3 वर्षात महाराष्ट्र केसरी स्पर्धा गाजली आहे ती वेगवेगळ्या वादांमुळं. हे वाद नेमके आहेत काय? संघटनांपासून मैदानातल्या घडामोडींपर्यंत महाराष्ट्र केसरीमध्ये नेमकं काय घडतंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. राज्यात 1961 पासून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद सक्रिय होती. मात्र 2023 पासून राज्यात महाराष्ट्र कुस्तीगीर संघाकडूनही महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवली जाते. त्यामुळं गेल्या 3 वर्षांपासून राज्यात वर्षातून दोनदा महाराष्ट्र केसरी स्पर्धा होतात. 2023 मध्ये तर 10 नोव्हेंबरला एक आणि 21 नोव्हेंबरला दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. त्याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात सुद्धा महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली होती. म्हणजेच एका कॅलेंडर वर्षात महाराष्ट्राला 3 महाराष्ट्र केसरी मिळाले होते. हे सगळं झालं कशामुळं? तर 2 कुस्ती संघटनांमध्ये असलेल्या वादामुळं. कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षस्थानी शरद पवार असून सचिवपदी बाळासाहेब लांडगे आहेत. लांडगे हे गेल्या 40 वर्षांपासून महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचा कारभार पाहतात. 2022 मध्ये कुस्तीगीर परिषदेकडून महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवण्यात आली होती. त्यावेळी परिषदेच्या कारभारावर आक्षेप घेण्यात आला होता. परिषदेच्या कारभाराबद्दल अखिल भारतीय कुस्ती महासंघाचे तत्कालीन अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांच्याकडे तक्रार करण्यात आली. त्यानंतर कोणतीही पूर्वसूचना न देता शरद पवारांच्या अध्यक्षतेखालील महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद जून 2022 मध्ये बरखास्त करण्यात आली. त्याचवेळी महाराष्ट्र कुस्तीगीर संघाची स्थापना करण्यात आली. त्यासाठी 31 जुलै 2022 ला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदासाठी निवडणूकही घेण्यात आली. त्यात भाजप नेते रामदास तडस यांची अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली. या सगळ्यावर बाळासाहेब लांडगेंनी आक्षेप घेतला आणि मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली. मुंबई उच्च न्यायालयानं बरखास्तीचा निर्णय अयोग्य ठरवत जुनी कार्यकारिणी आपला कार्यकाळ संपेपर्यंत परिषदेच्या घटनेप्रमाणे कामकाज पाहिल असं स्पष्ट केलं. या निर्णयावर महाराष्ट्र कुस्तीगीर संघानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. आता तिथे दोन्ही संघटनांच्या एकमेकांविरोधात केसेस सुरू आहेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या टायटलसाठी दोन्ही संघटनांनी दावा सांगितलाय. हे प्रकरण सध्या न्यायालयात असल्यानं राज्यात महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघ या दोन्ही संघटना कार्यरत आहेत.
त्यामुळं राज्यात 2023 पासून दरवर्षी 2 महाराष्ट्र केसरी स्पर्धा होतात. विशेष म्हणजे अहिल्यानगरमध्ये नुकतीच महाराष्ट्र कुस्तीगीर संघाची स्पर्धा झाली आहे, तर 28 फेब्रुवारी ते 2 मार्चला अहिल्यानगरमध्येच कुस्तीगीर परिषदेची स्पर्धा पार पडणार आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आणि केंद्रीय क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाची अधिकृत मान्यता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला आहे. तर महाराष्ट्र कुस्तीगीर संघाला फक्त भारतीय कुस्ती महासंघाची म्हणजेच WFIची मान्यता आहे. तर या WFIला ऑलिम्पिक असोसिएशनची असलेली मान्यता ही तात्पुरत्या स्वरूपाची आहे. थोडक्यात 2 महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत असल्यानं त्याची प्रतिष्ठा, उत्सुकता आणि थरार या गोष्टी कमी झाल्याची चर्चा आहे. गेल्या काही वर्षात महाराष्ट्र केसरी स्पर्धेवरून झालेला दुसरा वाद म्हणजे पैलवानांची होणारी अडवणूक. 2023ला महाराष्ट्र कुस्तीगीर संघानं आपली महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडल्यानंतर परिषदेच्या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या पैलवान आणि पंचांवर कारवाई करणार असल्याचं पत्र काढल्याची चर्चा झाली होती. साहजिकच पैलवानांनी नेमकं कुठल्या स्पर्धेत खेळायचं यावरून संभ्रम निर्माण झाला होता. यंदा कुस्ती क्षेत्रातलं मोठं नाव असलेल्या आणि कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस असलेल्या काका पवारांच्या मुलालाच स्पर्धेत खेळण्याची परवानगी मिळाली नाही. आता दीपक पवार हा पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा कुस्तीपटू आहे. मात्र त्याच्यावर संघानं लातूरमधून खेळण्यासाठी दबाव आणल्याची चर्चा झाली. दीपकचे वडील अर्जुनवीर काका पवार हे कुस्तीसाठी 1974 मध्येच लातूरमधून पुणे जिल्ह्यात स्थायिक झालेत. सध्या त्यांच्याकडं पुणे जिल्ह्याचे रहिवासी असल्याचे पुरावे आहेत. त्या दीपकनं याआधी पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत भाग घेतलाय. पण यंदा त्याला पुण्याचं प्रतिनिधित्व करण्यास मज्जाव करण्यात आला. हा निर्णय महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघातील श्रेयवाद आणि अंतर्गत राजकारणामुळे घेतल्याचाही आरोप झाला. दीपकनं सुद्धा याबद्दल कोर्टात याचिका दाखल केली आहे. यासोबतच गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धेवरून झालेला तिसरा वाद म्हणजे सिकंदर शेखवर अन्याय झाल्याची चर्चा. 2023 मध्ये पुण्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सिकंदरचं पारडं जड मानलं जात होतं, पण त्याचा महेंद्र गायकवाड विरुद्ध पराभव झाला. या निकालावर अनेकांनी आक्षेप घेतला होता. आता त्यावेळी घडलं काय होतं, तर या कुस्तीत महेंद्रनं बाहेरील टांग हा डाव मारला. त्यानंतर सिकंदरचे दोन्ही पाय हवेत होते आणि सिकंदर डेंजर झोनमध्ये गेल्याचं पंचांचं मत होतं. त्यामुळं महेंद्रला 4 पॉइंट्स दिले गेले. पण इतर व्हिडिओत मात्र महेंद्रनं डाव टाकल्यानंतरही सिकंदरचा कब्जा सुटलेला नसल्याचं दिसलं. डेंजर झोनच्या नियमानुसार खेळाडूची पाठ, खांदा किंवा कंबर याचा काही भाग मॅटला चिकटायला पाहिजे. मात्र सिकंदरची पाठ, खांदा मातीला लागलेला नव्हता. त्याची कंबरही आकाशाकडे होती. त्यामुळे पंचांनी महेंद्रला 2 आणि सिकंदरला 1 गुण द्यायला हवा होता. पण महेंद्रला 4 आणि सिकंदरला 1च पॉइंट दिला गेला. महेंद्र विजयी झाला.
4 गुणांचा निर्णय लगोलग का जाहीर केला? दुसऱ्या अँगलनं रिप्ले का दाखवला गेला नाही? पंच कमिटीचे इन्चार्ज यांनी इतर कुस्त्यांवर जे ऑब्जेक्शन आलं त्याचं विश्लेषण केलं, मात्र याच कुस्तीवेळी त्यांनी हे विश्लेषण का केलं नाही असे आरोप झाले. सिकंदर सोबत ठरवून राजकारण झालं असंही त्यावेळी बोललं गेलं. त्यानंतर पुढच्या स्पर्धेत सिकंदरनं महाराष्ट्र केसरीला गवसणी घातली, पण पुण्याच्या स्पर्धेवेळी झालेल्या वादाची जोरदार चर्चा झाली. या गोष्टीला सोशल मीडियावर धार्मिक अँगल सुद्धा दिला गेला. त्यानंतर आता महाराष्ट्र केसरी स्पर्धेत झालेला चौथा वाद म्हणजे शिवराजनं पंचांना मारलेली लाथ आणि महेंद्रनं किताबाचीच कुस्ती सोडून देणं. या दोन्ही पैलवानांचा आक्षेप हा पंचांवर होता, मात्र त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत आणि वाद झाले. महेंद्रच्या समर्थकांनी खुर्च्यांची मोडतोड केली, तर शिवराजनं थेट पंचांवरच हात उगारला. साहजिकच यंदाच्या स्पर्धेलाही गालबोट लागल्याचं बोललं गेलं, कारण थेट पंचांनाच मारहाण होण्याची घटना नजीकच्या भूतकाळात तरी घडली नव्हती. महेंद्रनं सुद्धा 16 ते 17 सेकंद बाकी असताना आणखी एक डाव टाकायची संधी असताना कुस्ती सोडल्यानं मोठा गोंधळ झाला. या दोन्ही कुस्त्यांमध्ये पृथ्वीराज मोहोळ हा प्रतिस्पर्धी होता, त्यामुळं पृथ्वीराजवर सुद्धा आरोप करण्यात आले. थोडक्यात काय तर पंचांचे निर्णय न पटल्यामुळं वाद होण्याचे प्रसंग वाढलेत. पंचांची चूक असेल तर त्यांनाही निलंबित करू असं कुस्तीगीर संघाकडून सांगण्यात येत असलं तरी पंच इतक्या महत्त्वाच्या स्पर्धेत घाईत निर्णय का देतात? टेक्नॉलॉजी असून सुद्धा त्याचा वापर का होत नाही असा प्रश्न सुद्धा आता विचारला जातोय. कुस्ती शौकीनांची संख्या कमी झाल्यानं पंचांवर दबाव राहत नाही आणि मग घाईत निर्णय घेतला जातो असं काही जाणकार सांगतात. दुसऱ्या बाजूला स्पर्धांचं राजकीयकरण होत असल्याचीही चर्चा आहे. आपापल्या ताकदीनुसार राजकीय नेते महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतात आणि त्यानंतर संबंधित जिल्ह्याच्या कुस्ती तालीम संघापेक्षा राजकीय नेत्याच्या कार्यकर्त्यांचं वजन त्या स्पर्धेवर अधिक राहतं, अशीही टीका काही कुस्तीपटूंकडून केली जाते. यामुळेच कुस्तीत वाढलेल्या राजकीय हस्तक्षेपाचीही सध्या जोरदार चर्चा होताना दिसते. एक काळ होता जेव्हा कुस्ती सुरू असताना पंचांनी कुठला चुकीचा निर्णय दिला तर मैदानात उपस्थित असलेले राजर्षी शाहू महाराज स्वतः आखाड्यात जायचे, पैलवानांची बाजू समजून घ्यायचे आणि अधिकारानं न्यायदान करायचे. महाराष्ट्राची कुस्ती ओळखली जायची ती अशा न्यायदानासाठी, प्रतिष्ठेसाठी, राजकारण नाही तर राजाश्रयासाठी आणि महाराष्ट्र केसरी या किताबाच्या अभिमानासाठी सुद्धा. सध्या मात्र याच स्पर्धेला गालबोट लागल्याचं चित्र आहे. हे चित्र बदलेल तेव्हा महाराष्ट्राच्या कुस्तीचं भविष्य सुद्धा बदलेल हे मात्र नक्की. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.